janganana म्हणजे देशात, राज्यात, शहरात एकूण किती लोक राहत आहेत, ते कोणत्या वयाचे आहेत, काय काम करतात, यासह सगळी माहिती म्हणजे janganana. दर 10 वर्षांनी देशात ही janganana केली जाते. पण देशाची janganana 14 वर्ष झाली तरी रखडली होती. पण आता संसदेत निर्णय झाल्यानंतर अखेर केंद्र सरकारकडून यासाठीची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यानुसार प्रत्यक्ष janganana 2 वर्षांनी म्हणजे 2027 साली सुरू होईल. काही दुर्गम भागात ती 2026 साली सुरू होईल. पण मग यात तुम्हाला कोणते प्रश्न विचारले जातील, यासाठी किती लोक काम करतील, या जनगणनेसाठी किती खर्च येईल? विशेष म्हणजे ही पहिली janganana असेल जी डिजिटल पद्धतीनं केली जाईल. मग त्यात काय वेगळेपण असेल, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. 2011 नंतर आता 14 वर्षांनी देशात janganana केली जाणार आहे. भारताची ही 16वी janganana आहे. स्वातंत्र्यानंतरची 8वी janganana आहे. या देशभरातून लोकसंख्येसंबंधित आकडेवारी आणि माहिती गोळा केली जाणार आहे. विशेष म्हणजे स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जातीची नोंद होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पहिल्यांदाच ही janganana डिजिटल पद्धतीने होणार आहे. यासाठी तब्बल 13,000 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. याआधी 2011 मध्ये केलेल्या जनगणनेवेळी देशाची लोकसंख्या तब्बल 121 कोटी इतकी होती. तर त्यावेळी जनगणनेसाठी 2,200 कोटी रुपयांचा खर्च आला होता. आता गेल्या 14 वर्षात लोकसंख्या आणि महागाई दोन्हीही मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे janganana करणं हे मोठं आव्हान असणार आहे. यात तुम्हाला तुमचं नाव, लिंग, वय, जन्मतारीख, वैवाहिक स्थिती, कुटुंब प्रमुखाशी असलेलं नातं, शिक्षण, रोजगार, प्रवास या संबंधातले 36 प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत. कोणकोणते हे प्रश्न असणार आहेत? घरातल्या लोकांची संख्या किती, वय काय, शिक्षण किती, कोण काय करतं, लग्न झालंय का, मुलं किती आहेत, कुटुंब प्रमुखाशी नातं काय आहे, स्वतःचं घर आहे का, हे घर पक्का आहे की कच्चं, म्हणजे तात्पुरतं आहे की भक्कम, घर मालक महिला आहे की पुरुष. तुमची सामाजिक आणि आर्थिक माहिती देखील जनगणनेसंबंधात विचारले जाईल. म्हणजे काय काम करता, नोकरी की व्यवसाय, किती कमावता वगैरे. मोबाईल, इंटरनेटचा वापर करता का, किती व्यक्तींकडे मोबाईल आहे, त्यावर किती खर्च करता, कोणता मोबाईल वापरता, म्हणजे स्मार्टफोन वापरता की साधा मोबाईल, तुमच्याकडे कोणतं वाहन आहे, किती वाहनं आहेत, त्याची मालकी कोणाची आहे, स्कूटर आहे, कार आहे, बाईक आहे, हे प्रश्न विचारले जातील. नागरी सुविधांबाबतही प्रश्न विचारले जातील, जसं की पाणी नळाद्वारे येतं की अन्य स्रोतातून, विहिरीचं पाणी पिता की नदीचं, पिण्याव्यतिरिक्त पाणी कुठून वापरता, त्याचा स्रोत काय आहे, कोणतं धान्य खाता, म्हणजे अन्न सुरक्षा आणि पोषणाची परिस्थिती काय आहे, रेशनवरून धान्य मिळतं की विकत घ्यायला लागतं, गॅस कनेक्शन आहे की चूल किंवा स्टोव्हचा वापर करता, तुमचा धर्म कोणता आहे, जात कोणती आहे, उपजात कोणती आहे, तुम्ही अनुसूचित जाती किंवा जमातीचे आहात का, हे सगळे प्रश्न जनगणनेसाठी विचारले जातील, ज्याची उत्तरं गोपनीय ठेवली जातील. यासाठी 34 लाख सर्वेक्षक आणि पर्यवेक्षक घरोघरी जाऊन माहिती गोळा करणार आहेत. यात राष्ट्रीय प्रशिक्षक, फील्ड प्रशिक्षकांचा समावेश असेल. ही janganana डिजिटल पद्धतीनं होणार आहे. यासाठी मोबाईल ऍप्लिकेशनचा वापर केला जाणार आहे. ही janganana 2 टप्प्यात होईल. पहिला टप्पा 1 ऑक्टोबर 2026 पासून सुरू होईल. यात जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या हिमालयीन प्रदेशात म्हणजे दुर्गम भागात janganana केली जाईल. त्यानंतर दुसरा टप्पा असेल 1 मार्च 2027 पासून, ज्यात उर्वरित संपूर्ण भारतात janganana प्रक्रिया राबवली जाईल. जाता जाता महत्वाची बाब म्हणजे यंदा पहिल्यांदा जातीय janganana होणार आहे. त्याचा उपयोग कशासाठी होणार आहे तेही पाहूया. 2028 मध्ये मतदारसंघ पुनर्रचना होणार आहे. तसंच 2029 मध्ये लोकसभा निवडणुका होत आहेत. त्याआधी आरक्षित जागांची स्थिती निश्चित करण्यासाठी या जनगणनेची आकडेवारी महत्वाची ठरणार आहे. सोबतच महिला आरक्षणाचा मार्गही जनगणनेमुळे मोकळा होणार आहे. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की लिहा. जनगणनेबाबत तुमचं काय मत आहे तेही कमेंट नक्की करा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.